विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज निवडणुकीसाठी तयार असेल का?
आम्ही तर इमानदारीने तयार आहेत. आता आमच्यासोबत किंवा असणारे किंवा आपण एकमेकात ज्यावेळेस समीकरण जुळवतो त्यावेळेस सगळ्यांचं सारखं मत पाहिजे, यालासुद्धा खूप किंमत आहे. मराठा जसा एकमतानं चालणार आहे तशा बाकीच्या छोट्या छोट्या जो समुदाय आहे त्यांनीसुद्धा त्याच ताकदीनं उतारलं तर यांना घालवता येईल ना.
देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत काय भूमिका आहे आपली?
सांगू आता इलेक्शन संपत आहे जरा, पण मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे त्यांना, अतिप्रेम आहे, अति अतिप्रेम.
आता लोकसभा निवड
ते इतकं उफाळून येतं त्यांचं प्रेम की सांगताच येत नाही इतकं. कारण माता माऊलीवरती गोळ्या घातलेल्या अधिकाऱ्यांना बढती दिली त्यांनी, बक्षिसी दिली त्यांना. आताही त्यांनी पोलिसाच्या माध्यमातून कालपर्यंत गुन्हे दाखल करणं चालू आहे. कधीचे तर पाठीमागचे चार महिन्याचे. खूप गृहमंत्री म्हणून खूप शाबासकी देण्यासारखे आहेत.
सर, केंद्र
पण आमचा काही संबंध नाही. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतोय, राज्यात आरक्षण आहे आमचं.
तुम्ही मराठा
आता आमचंच आल्यावरच आम्हाला मिळेल असं म्हणायचं. धनगरांना पाहिजे असलं तर त्यांचंच यायला पाहिजे, मायक्रो ओबीसीला मिळवायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, मराठ्यांना द्यायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, म्हणजे जनतेचं, आमचं म्हणजे जनतेचं. मुस्लिमांना आरक्षण पाहिजे असलं तर आम्हालाच आणावं लागणार आहे, दलित बांधवांना पाहिजे असेल तर आम्हालाच आमचं आणावं लागणार आहे. आमचं कोणीच नाही आहे. सत्तर पंच्याहत्तर वर्षात बघितलं जनतेचं कोणचंच सरकार नाही.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे.
सर मराठा
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा प्रभाव कसा असेल?
दिसेल ना त्यांना आता दिसेल. म्हणून मी मी नाही आहे याच्यात, त्याच्यामुळे त्याचं उत्तर आता मला देणं अवघड आहे, कारण मी त्याच्यात नाही आहे. मी सांगताना सांगितलं की समाजाच्या हातात आहे, समाजानं मात्र एक करायचं आहे. पाडण्यासुद्धा विजय उभा राहून स्वतःचा स्वार्थाचा लालची बनण्यापेक्षा कुठं मला निवडून यायचं किंवा असं काय करायचं, खोटं बोलायचं, समाजाच्या आंदोलनाचा फायदा घ्यायचा, कुठं अपक्ष उभं राहायचं, काही नाटकं करायची, यापेक्षा पाडण्यासुद्धा लय मोठा विषय. पाडा,
अशोक चव्हाण यांना देखील मराठा समाज विरोध करतोय.
ते त्यांचा आता धंदाच आहे पहिल्यापासून, आज थोडंच आहे नवीन. ते सत्तेत असले की आरक्षण देत नाही, तर सत्तेतून गेले की आमच्याकडून बोलत होते, म्हणजे आंदोलनाकडून. आता आता मध्ये मध्ये परत तिकडून बोलायला लागले. त्यांचं सरकार आहे आता, ते तिकडे गेले जातात. त्यांचं सरकार असून नांदेडमध्ये गुन्हे दाखल होते महिलांवरती, लातूरवरती सुद्धा आता मला वाटतं चार दिवस झाले तिथल्या महिलांचा फोन आला होता की तिथल्या शंभर महिलांवरती गुन्हे दाखल झाले. एक महिला त्यातली तडीपार केली. तडीपार ही देशातली पहिली घटना असेल. अशी सत्ता आहे गृहमंत्र्यांची.
मराठा
कारण यांनी आम्हाला या लोकसभेत टायमाला आत्तापर्यंत फसवलं, आचारसंहिता लागेपर्यंत. त्यामुळे पुढचं तयार आहेत आता आम्ही. चलो धन्यवाद.
आवाहन करा.
यावेळेस शंभर टक्के मतदान करावं, त्यातल्या त्यात मराठ्यांनी तर शंभर टक्के करावं. कोणाला करायचं काय तो तुमचा अधिकार आहे, मी म्हणणार नाही तुम्ही याला करा त्याला करा, कोणाला करा, पण इतक्या ताकदीनं पाडा की इथून पुढं मराठ्यांच्या मताची किंमत केली पाहिजे, मराठ्यांच्या मताची भीती वाटली पाहिजे. जर नाही दिलं तर पुढच्या विधानसभेच्या टायमाला समाजासोबत मी सुद्धा आहे. यावेळेस मात्र मी कधीच खोटं वागत नाही, अंधारातून याला उजाडातून त्याला, मी कधीच असं डुप्लिकेटपणा नाही करत. त्यामुळं आता कोण येणार कोण नाही येणार हे समाजाला जास्त माहिती आहे, परंतु समाज राईट कार्यक्रम करणार, कारण पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय. पाडणारे पाडाबी आणि देणारे पण बना पुढं, देणारे बनल्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.
विधानसभेच्या लोक विधानसभा
नाही त्या वेळेवर बघू.
महायुतीचं जे सरकार आहे ते मराठा समाजाला अ, फसवण्याचं काम करतंय का सध्या?
केलंय करतंय नाही केलंय, आज देऊ उद्या देऊ असं करून करून सात महिने झालं करोडो मराठा समाज रस्त्यावरती. ज्यांना स्वतःच्या आई बहिणीला बोलल्यावर राग येतो त्याच आई बहिणी या राज्यातल्या करोडोनं रोडवर होत्या, बारीक बारीक लेकरं घेऊन, तरीही त्यांना थोडीही माया दया आली नाही. आणि यांनी फसवलंय हे तर अंतिम सत्य आत्ता. ते तरी कोणचे शान आहेत ते महाविकास आघाडीवाले, त्यांनी चाळीस वर्षे आम्हालाच खाल्लं एकट्याला मराठ्यांना.
प्रकाश आंबेडकरांनी एक.